सासुमुळं वाटणी केली आणि सासूच वाट्याला आली. गावखेड्यात ही म्हण वारंवार वापरली जाते. एखाद्या गोष्टीपासून सुटका व्हावी म्हणून आपण बाजूला होतो, पुन्हा पदरात तीच गोष्ट येऊन पडते. त्यावेळचा मनस्ताप अधोरेखित करणारी ही म्हण आहे. अजित पवार महायुतीत आले तेव्हा शिंदे गटाची अशीच अवस्था झाली होती. बारामतीत शिंदेंनी लक्ष घातल्यानं दादांचं गाणं अवघड झालंय. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेनेच्या फुटीसाठी दोन प्रमुख कारणं होती. पहिलं कारण म्हणजे विठ्ठल आणि बडवे नेरेटिव्ह. मातोश्रीवर काही मोजके लोक होते, ते आमदारांची ठाकरेंसोबत भेट होऊ देत नव्हते. दुसरं कारण स्वतः अजित पवार. महाविकास आघाडी सरकारमध्ये अजित पवार अर्थमंत्री होते. निधी दुजाभाव केला, मुख्यमंत्री शिवसेनेचा होता. शिवसेनेला कमी निधी, राष्ट्रवादीच्या विद्यमान आमदारांना आणि पराभूत उमेदवारांना निधी दिला जातोय. शिवसेना कमजोर केली जाते अशी ओरड होती. अखेर 2022ला शिवसेना फुटली, महायुतीची स्थापना झाली. पुन्हा 2023ला अजित पवार महायुतीत आले, त्यांनी राज्याची तिजोरी आपल्या ताब्यात घेतली. अजित पवारांच्या येण्याचं स्वागत शिंदे गटानं केलं नव्हतं. लोकसभा निवडणुकीत महायुतीची पिछेहाट झाली. दादा गटानं 5 पैकी फक्त एक लोकसभेची जागा जिंकली. दादा गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरींनी शिंदे गटावर टीका केली. सहकार्य मिळालं नसल्याचं त्यांनी म्हटलं. दादा गट आणि शिंदे गटातला विस्तव विझत नाहीये. आघाडीप्रमाणे महायुतीतही कुरघोड्यास होत आहेत. अशात दादा गट आतून पोखरण्याची सुरुवात शिंदे गटाने केली आहे असा प्रश्न निर्माण होतोय. कारण दादांच्या बालेकिल्ल्यात बारामती आणि परिसरात शिंदेंचा पक्ष विस्तार होतोय, जो अजित पवारांसाठी मोठे डोकेदुखी ठरणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या महत्वाकांक्षा काही लपून राहिल्या नाहीत. मुख्यमंत्री झाल्याच्या काही महिन्यात त्यांनी वर्तमानपत्राचं मुखपृष्ठ भरून एक जाहिरात दिली होती. केंद्रात नरेंद्र आणि राज्यात एकनाथ अशा आशयाची ती जाहिरात होती. आगामी काळातही मुख्यमंत्रीपदी शिंदेच राहणार असा थेट संदेश त्यांनी दिला होता. फडणवीसांच्या दावेदारीवर अप्रत्यक्ष फुली मारण्यात आली. जो नेता युतीत राहून फडणवीसांना नडतो तो दादांची जास्त भिस्त ठेवणार नव्हताच. झालंही तसंच. लोकसभा निवडणुकीत महायुतीची पिछेहाट झाली. मात्र शिंदे गटाचा स्ट्राईक रेट हा महायुतीत सर्वात चांगला आहे. शिंदेंना शिवसेनेचे प्रमुख म्हणून मान्यता मिळते. विधानसभेला सुद्धा हीच किमया शिंदेंना साधायची आहे. त्यामुळे ते आक्रमकपणे पक्षविस्तार करतायत. बारामतीतही शिंदे गटाने विशेष लक्ष घातलंय. लोकसभा निवडणुकीत दादा गटाचा धुवा उडाला. बारामती लोकसभा निवडणुकीत पत्नीचा पराभव झाला. विधानसभेत पवार दादांचा गेम करण्याच्या तयारीत आहेत. अशात शिंदे गटाचा बारामतीत पक्षविस्तार होतोय. अडचणीत आलेल्या दादांची अडचण अधिकाधिक वाढवण्याचं प्लॅनिंग आता सुरू आहे. विधानसभा निवडणुका फक्त 3 महिन्यांवर आहेत. शिंदेंना काहीही करून जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवायचा आहे. मुख्यमंत्रीपद स्वतःकडे राखण्याचा हा एकमेव पर्याय सध्या शिंदेंकडे आहे.
लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला अपयश आलं, मात्र शिंदेंनी 15 जागा लढवून 7 जागा विजयी केल्या, प्रभावी कामगिरी केली. विधानसभेत जागा जिंकणं हे ध्येय आहे. सोबतच मित्रपक्षांच्या हालचाली मर्यादित करण्याचे प्रयत्न देखील सुरू आहेत. अजित पवार सध्या महायुतीत आहेत, ते तिसरी आघाडी स्थापन करतील अशीही चर्चा आहे. दादा गट महायुतीत राहिला काय किंवा वेगळा लढला काय, दादांना बारामतीत कैद करून ठेवणं हा प्लॅन शिंदेंचा असू शकतो. त्यामुळेच शिंदेंनी दादांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच बारामतीत लक्ष केंद्रित केले. बारामतीसह यवतमाळमधील अनेकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. यामध्ये प्रामुख्यानं सहकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील चेहऱ्यांचा समावेश आहे. राष्ट्रवादीचा सहकारी संस्थांवर मोठा होल्ड आहे. साखरपट्ट्यातील कारखानदारांवर राष्ट्रवादीची मदार असते. शिवसेना हा प्रामुख्याने कोकण, मराठवाडा आणि काही प्रमाणात विदर्भात विस्तारला आहे. पश्चिम महाराष्ट्रात जास्तीचा विस्तार नाही. राष्ट्रवादीच्या साखरपट्ट्यापासून शिवसेना दूर ठेवण्यात पवार यशस्वी झाले होते. अपवाद वगळले तर सहकारी संस्था शिवसेनेकडे नाहीतच. अशात साखर सम्राटांवर शिंदेंची विशेष नजर होती. शिंदेंनी बारामतीत मालेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुरेश तुकाराम खलाटे आणि विलास देवकातेंना पक्षात घेतले. शिवसेनेचा भगवा त्यांच्या खांद्यावर ठेवलाय. सोबतच शेतकऱ्यांमध्ये चांगला प्रभाव असणारे जगताप यांनी देखील शिंदे सेनेत प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशात शिंदे गटाच्या गीतांजली ढोणे यांनी महत्त्वाची भूमिका बजावल्याचं सांगितलं जातंय. त्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संपर्क प्रमुख आहेत. बारामती म्हणजेच अजित पवार हे समीकरण अनेक वर्ष रूढ होतं. दादांनी शरद पवारांची साथ सोडल्यानंतर चित्र पालटते. दादांना बारामतीत मोठा फटका बसला. सत्ता असतानाही दादांना पत्नी सुनेत्रा पवारांना निवडून आणता आलं नाही. शरद पवारांनी अचूक डाव टाकले, सुप्रिया सुळेंना विजयी केलं. बालेकिल्ल्यातच अजित पवारांचा जबर पराभव झाला. विधानसभा निवडणुकीत शरद पवार पुन्हा डाव टाकणार आहेत. अजित पवारांना दुसरा धक्का देण्याच्या तयारीत ते आहेत. शरद पवारांनी सातत्याने बारामतीचे दौरे सुरू केलेत. नातू युगेंद्र पवार नेहमी थोरल्या पवारांसोबत दिसतात. शरद पवार गटाकडून बारामतीमध्ये युगेंद्र पवारांना उमेदवारी मिळू शकते. तसं झाल्यास काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष अख्ख्या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. एकीकडे पवारांची रणनीती, दुसरीकडे शिंदेंचा पक्षविस्तार, या राजकीय अडकीत त्या दादा अडकलेत. ते आपली सुटका कशी करून घेतात, शिंदे पवारांना ते एकत्र टक्कर देऊ शकतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.